Sharad पवारांचा बहुचर्चित कोल्हापूर जिल्हा दौरा सुरू आहे. पवारांचा आणखी 2 दिवस कोल्हापुरातच तळ राहणार आहे. याच दरम्यान पवारांनी कोल्हापूरच्या राजकारणाची समीकरणं बदलायला सुरुवात केली आहे. त्यांनी समरजित सिंह घाटगेंचा पक्षप्रवेश घडवून आणलाय, तर KP पाटलांसारख्या अजित पवारांच्या नेत्याला गळाला लावलंय. यानंतर आता पवारांचा मोर्चा हा शिरोळकडे वळल्याचं पाहायला मिळतंय. तर पवार शिरोळमध्ये काय समीकरणं जोडण्याच्या तयारीत आहेत, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव. Shirola Vidhansabha मतदारसंघाची गणितं पाहिली तर सध्या इथं डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर हे अपक्ष आमदार आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना आणि स्वाभिमानी पक्षात झालेल्या मतविभागणीत राजेंद्र पाटलांचा विजय झाला होता. त्यानंतर त्यांनी शिवसेनेला पाठिंबा दिला. तर शिवसेना फुटीनंतर ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या सोबत आहेत. आता आगामी विधानसभा निवडणुकीत ते धनुष्यबाण हाती घेण्याच्या तयारीत आहेत. मात्र महायुतीतूनच भाजप देखील या जागेवर डोळा ठेवून आहे. काही दिवसांपूर्वी मंत्री चंद्रकांत पाटलांनी या मतदारसंघाचा दौरा केला होता. त्यावेळी त्यांनी गुरुदत्त शुगरचे अध्यक्ष माधवराव घाटगेंना इथून मैदानात उतरण्याची ऑफर दिली होती. मात्र त्यावर घाटगेंनी आपली भूमिका अजूनही स्पष्ट केली नाहीये. शिवाय स्वाभिमानी शेतकरी पक्ष देखील पुन्हा तयारीला लागलाय. शिरोळमधून स्वाभिमानीचे अध्यक्ष राजू शेट्टी स्वतः मैदानात उतरतील अशी शक्यता आहे. आता महाविकास आघाडीबद्दल बोलायला गेलं तर शिवसेना ठाकरे गटानं या मतदारसंघावर दाव केलाय. गेल्या निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकावर असलेले उल्हास पाटील पुन्हा या जागेवर दावा करत आहेत. मात्र जागा वाटपात ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला जाण्याची शक्यता आहे. sharad pawar इथून श्री दत्त उद्योग समूहाचे अध्यक्ष गणपतराव पाटलांसाठी आग्रही आहेत. काही दिवसांपूर्वी पाटलांनी मुंबईत शरद पवारांची भेट घेतली. आता पवार kolhapur दौऱ्यादरम्यान त्यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करण्याची शक्यता आहे. आता बघायला गेलं तर पाटलांचं क्षारपड जमिनीच्या माध्यमातून मोठं काम आहे. नुकत्याच झालेल्या श्री दत्त सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत त्यांच्या पॅनलनं बाजी मारत आपलं वर्चस्व दाखवून दिलंय. तसंच sharad pawar हे गणपतराव पाटलांच्या माध्यमातून पूर्ण हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचं गणित जुळवण्याच्या तयारीत आहेत. कारण या पूर्ण भागात Ganpatrao Patil हे मोठे नेते आहेत. तसंच या भागात सहकाराच्या माध्यमातून गणपतराव पाटलांचं मोठं काम आहे. त्यांच्या श्री दत्त उद्योग समूहाचं जाळं या भागात मोठं काम करतंय. त्यांना पक्षात घेतलं तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचं गणित जुळवता येण्याची बाब शरद पवारांनी ओळखली आहे. त्यामुळे आगामी काळात शरद पवारांचा बालेकिल्ला पुन्हा त्यांच्याकडे परतणार याची दाट शक्यता आहे. यावर तुमचं काय मत आहे आम्हाला कॉमेंट करून नक्कीच सांगा.